कल्याण: आठ अनधिकृत प्राथमिक शाळा टिटवाळ्यात सर्वाधिक सात बेकायदेशीर शाळा. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या शिक्षण विभागाने पालकांसाठी गंभीर इशारा दिला आहे. महापालिका हद्दीतील आठ प्राथमिक शाळा बेकायदेशीरपणे सुरू असल्याचे तपासणीत उघड झाले आहे. या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश घेऊ नये असे आवाहन महापालिकेने केले असून सर्वाधिक सात शाळा टिटवाळा परिसरातील आहेत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सर्व शाळांचं सर्वेक्षण आम्ही पूर्ण केलेलं आहे. आज मितीस आमच्याकडे आठ अनधिकृत शाळा आढळून आलेल्या आहेत, ज्यांना शासनाची परवानगी नाही. त्यांना नोटीस देऊन त्यांच्याकडनं सर्व खुलासे प्राप्त करून घेतले आणि त्यानंतर आम्ही त्या जाहीर केलेल्या आहेत. निव्वळ आठच नाही तर आतासुद्धा आमची निरंतर तपासणी चालू आहे. यानंतरसुद्धा जर काही शाळा आढळल्या तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. त्या शाळांमध्ये जर विद्यार्थी असतील तर त्या आमच्या नजीकच्या ज्या शाळा आहेत, म्हणजे महापालिका शाळा असू दे किंवा इतर शाळा जो असेल, त्या ठिकाणी समायोजन त्यांचं करण्यात येईल. शाळांची यादी जी आहे ती प्रामुख्याने अप्रभाग क्षेत्रामध्ये अनधिकृत शाळांची संख्या जास्त आहे, ज्याच्यामध्ये LBS English school Balyani आहे, सनराईज स्कूल बल्याणी आहे, संकल्प इंग्लिश स्कूल बल्याणी आहे, पूर्व प्रज्ञा इंग्लिश स्कूल बल्याणी आहे, म्हणजे बल्याणी टिटवाळा या ठिकाणची आहे, पोलारिस कॉन्व्हेंट स्कूल बल्याणी आहे, DBS English school Ambivli पश्चिम आहे, ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल आंबिवली पश्चिम आहे आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल महाराष्ट्रनगर डोंबिवली पश्चिम या ठिकाणी.